नमस्कार. मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो, कारण गोपाळ हा दिग्रजकरांच्या वाड्यात राहायला आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई काय झालं, तुम्ही एवढी चिडचिड का करताय? मोठ्या बाई प्लीज एवढी चिडचिड करू नका ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ हे इंदू, तू जास्त शहाणपणा करू नकोस. तुला कुणी सांगितलं होतं ग नसती पराक्रम करायला? काय गरज होती तुला त्या गोपाळला घरात आणायची? तेव्हा लगेच इंदू बोलते, असं का बोलताय मोठ्या बाई, हे घर गोपाळचं सुद्धा आहे आणि गोपाळ सुद्धा या घरात कधीही येऊन राहू शकतो. तुम्ही असा विचार का करताय? म्हणजे मोठ्या बाई तुम्हाला या घरात गोपाळ नको होता? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ हे इंदू, उगाच नसता शहाणपणा करू नकोस, असं काही नाही. तू असा विचारच का करतेस? एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, उगाच माझ्या नादी लागू नकोस, तू स्वतःचं बघ. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय आहे ना, मला स्वतःचं बघायचंच नाही. खरं सांगायचं तर तुम्ही आहात ना माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करायला, आणि तुम्ही जेव्हा माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करायची बंद व्हाल तेव्हा मी माझ्या स्वतःकडे लक्ष देईन. मोठ्या बाई, गोपाळचा तुम्ही रागराग करता, मोठ्या बाई तुम्हाला गोपाळ इथे नको आहे हे मला आता कळून चुकलंय. खरं सांगायचं तर मोठ्या बाई एक नंबरच्या खोटारड्या आहात तुम्ही. मोठ्या बाई तुम्ही जो विचार करताय ना तो चुकीचा करताय. स्वतःला सावरा मोठ्या बाई, नाहीतर नको ते होऊन बसेल. कारण तुमचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. मोठ्या बाई मला तुमचं वागणंच कळत नाही. मोठ्या बाई अहो जरा स्वतःचं वागणं सुधारा. तुम्हाला गोपाळ इथे आलेला सहन झाला नाही, मला खरंच कमाल वाटते. असं तुम्ही का वागताय मोठ्या बाई? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगू का, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. आता तर मला कळून चुकलंय, काही झालं तरी तू सुधारणार नाहीसच. तू स्वतःचं तेच खरं करणार आणि आता मी काही झालं तरी तुला माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि याची शिक्षा तुला नक्की मिळणार. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, काही झालं तरी मी जे काही वागते ते अगदी योग्य वागते. मला कळून चुकलंय, कारण मी कोणतीच गोष्ट चुकीची करतच नाही. आता एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, तुमचं हे वागणं अजिबात योग्य नाही आहे. तुमचं हे वागणं पहिल्यांदा बंद करा.
आणि तुमचं जेव्हा हे वागणं बंद कराल ना तेव्हा तुम्ही माझ्याशी येऊन बोला, कारण मुळात आता मला तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. मुळात मला तुमच्या या गोष्टीच पटत नाही आहेत. तेव्हा लगेच मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाईंना खूपच राग येतो. मोठ्या बाई मोठ्याने म्हणतात, तुम्ही जे माझ्याशी वागताय ते चुकीचं आहे. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज तिथे येतात आणि व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू अगं काय चाललंय तुझं? किती वेळा तुला सांगायचं इंदू नको नादाला लागूस, तरी सुद्धा तू असं का वागतेस? प्लीज इंदू जरा तरी विचार कर ना गं तुझ्या वागण्याचा. इंदू तुझं हे वागणं मला खरंच योग्य नाही वाटत. तेव्हा लगेच इंदू बोलते, माझं वागणं कोणालाच योग्य वाटत नाही, पण प्लीज एकदा तरी माझ्या वागण्याचा नीट विचार करावा, कारण मी जे काही वागते ना ते अगदी योग्य वागते, काहीही चुकीचं वागत नाही आणि मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. आता खरं तर हे वागणंच मला पटलेलं नाही आणि खरं सांगू तर मला आता हे वागणंच पटत नाही, पण लवकरात लवकर स्वतःला नीट सिद्ध करा, नाहीतर तुमचं वागणं चुकीचं आहे लक्षात घ्या. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो आणि त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू तू जा इथून, उगाच भांडणं नकोत. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, नाहीतरी बाबांना म्हणजेच या व्यंकट महाराजांना भांडणं झालेली आवडतच नाही आणि जिथे जिथे भांडणं होतात तिथून तिथून व्यंकट दिग्रजकर लगेच काढता पाय घेतात आणि व्यंकट दिग्रजकरांची ही सवयच आहे ना काढता पाय घ्यायची. त्यामुळे मला आता कळून चुकलंय की व्यंकट दिग्रजकर सारखा माणूस कधीच सुधारणार नाही. हे ऐकून व्यंकू महाराज म्हणतात, का गोपाळ तू माझा एवढा तिरस्कार करतोस? गोपाळ अरे प्लीज एवढा तिरस्कार नको ना करूस. मी काय तुझ्याशी चुकीचं वागलोय गोपाळ की तू माझा एवढा तिरस्कार करतोस? गोपाळ प्लीज प्लीज असं नको ना करूस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, एक मिनिट, तुम्ही जे बोलताय ना ते माझ्याशी अजिबात बोलू नका, कारण काहीही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
तुम्ही माझ्याशी प्लीज नीट वागा. आणि तेवढ्यात गोपाळ तिथून जात असतो. त्यावेळेला मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे आम्ही तुझ्याशी तर नीट वागण्याचा प्रयत्नच करतोय, पण काही गोष्टी मात्र तुला कळत नाहीत गोपाळ, त्याला आम्ही काय करणार? पण तरीसुद्धा मी तुला सांगतो गोपाळ, प्लीज विचार कर. तुला खरंच असं वाटतं मी चुकीचं वागतोय? गोपाळ प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज शांत व्हा, तुम्ही उगाचच यांच्या नादाला लागू नका. कारण गोपाळला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा गोपाळ सुधारणार नाही आणि काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर गोपाळ सगळं काही व्यवस्थित करेलच. लवकरात लवकर गोपाळ तुमच्याशी बोलेलच. तुम्हाला अजिबात काही बोलायची गरज नाहीये. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळला खूपच राग आलेला असतो आणि त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, आता तर मला काहीच कळत नाही काय योग्य आणि काय चुकीचं ते, पण मी सगळं काही व्यवस्थित करेनच. तुम्ही अजिबात काळजी करू नका. एक ना एक दिवस गोपाळ तुमच्याशी नीट बोलेल आणि तो दिवस अजिबात लांब नसेल. तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा मात्र गोपाळ इंदूला बोलतो, इंदू तुझे प्रयत्न मला खरोखर निरर्थक ठरवायचे नाहीत, पण मला मात्र काहीच कळत नाही काय करू ते. गोपाळ जर का मी या व्यक्तीचा विचार केला तर खरोखर तू माझ्याशी नीट वागशील असं मला वाटतंय. तेव्हा मात्र गोपाळ खूपच खुश होतो आणि गोपाळला खूपच आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू व्यंकू महाराज आणि गोपाळला एकत्र आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू